पावसाळा आला की आपल्याला बाजारात वेगवेगळ्या रानभाज्या विकायला दिसतात. त्यातलीच आजची आपली रानभाजी ती म्हणजे घोळूची भाजी. प्रत्येक भागात या भाजीला वेगळं नाव असू शकतं. तुमच्या भागात या भाजीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी बारीक पानांची आणि अगदी ठिकठिकाणी मुळं असलेली ही भाजी आहे. तुम्ही बघू शकताय अगदी जमिनीला लागून आणि नैसर्गिकरित्या ही भाजी उगवत असते. या भाजीचे भरपूर असे फायदे देखील आहेत. ही भाजी खाल्ल्यामुळे शरीराला थंडावा तो मिळतोच, पण कॅन्सरपासून आपला बचाव देखील होतो. मधुमेहासाठी सुद्धा ही भाजी फायदेशीर आहे. तसेच पचनास देखील खूप मदतशीर आहे. रोगप्रतिकारशक्ती देखील ही भाजी खाल्ल्यामुळे वाढते. पण ही भाजी खाण्याच्या आधी काही काळजी देखील घ्यायची असते. ती काळजी कोणती याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजची ही भाजी कशी बनवायची ते बघूया. याआधी मी आपल्या चॅनलवर पावसाळ्यात बनवली जाणारी फोडशीची रानभाजीची रेसिपी देखील शेअर केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. आता सगळ्यात आधी तर ही रानभाजी निवडायची कशी? आता ही पावसाळ्यात येते आणि त्यात कचरा आणि काड्या देखील भरपूर असतात. तर अशा प्रकारे आपण एका मोठ्या सूपमध्ये मी ही भाजी काढून घेतलेली आहे. आता त्यातला असा थोडा छोटा छोटा बंच घेऊन मी अगदी हलक्या हाताने हे सूपवर आपटून घेणार आहे, जेणेकरून यात जर काही खडे असेल, माती असतील किंवा अशा प्रकारे खराब पानं असतील हे निघून जातील. आता अशीच मी ही भाजी थोडी थोडी घेऊन अशा प्रकारे आपटून त्यातला गवत आणि कचरा काढून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकताय इथे खाली भरपूर प्रमाणात अशी घाण निघालेली आहे. आता यानंतर आपण ही भाजी थोडी निवडून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी फक्त पानं असलेले जे दांडे आहेत ते घेणार आहे आणि जे पानं नाही आहेत ते दांडे फेकून देणार आहे. आता अशा प्रकारे ही भाजी मी सर्व निवडून घेणार आहे. आता इथे आपली सर्व भाजी निवडून झालेली आहे. आता यानंतर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यात पाणी टाकायचं आहे आणि ही भाजी अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे पाण्यामध्ये हलक्या हाताने दाबून दाबून ही भाजी व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायची. तुम्ही बघू शकताय पाण्याचा कलर बदललेला आहे. अगदी हलक्या हाताने खालीवर करून ही भाजी अशा प्रकारे निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे. आता ती मी एका जाळीच्या भांड्यात काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय पाण्याचा रंग पूर्ण बदललेला आहे आणि माती आणि खडे जे असतील ते पूर्ण पाण्यात खाली बसलेले आहेत. आता ही भाजी मी साधारण 2 ते 3 वेळा अशाच प्रकारे धुवून घेणार आहे, जेणेकरून यातलं पूर्ण चिखल असेल किंवा माती असेल ते निघून जाईल. तुम्ही बघू शकताय परत खूप सारी घाण निघालेली आहे. आता ही भाजी धुतल्यानंतर अशा प्रकारे मी ती हातानेच तोडून घेणार आहे. हवं तर तुम्ही सुरीने देखील कापून घेऊ शकता, पण मी अशा प्रकारे हातानेच तोडून घेणार आहे. अगदी सहज ही भाजी तुटून जाते, त्यामुळे मी हातानेच ही सर्व भाजी तोडून घेणार आहे. आता इथे आपली सर्व भाजी तोडून झालेली आहे. आता यानंतर आपण ह्या भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी सर्वात आधी तर मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहे आणि या कढईत तेल टाकून घेणार आहे. आता हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यानंतर यात जिरं टाकायचं आहे, नंतर कांदा टाकायचा आहे. आता हे परतवून घ्यायचं आहे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे आणि अशाच मध्यम आचेवर हे कांदा परतवून घ्यायचा आहे. आता साधारण इथे थोडासा कांद्याचा कलर बदललेला आहे. आता यानंतर यात लसूण टाकायचे आहेत. लसूण मी अगदी जाडसर असे ठेचून घेतलेले आहेत, जास्त बारीक करायचे नाही. आणि हे देखील आता तेलात परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपले लसूण देखील छान परतवून झाले आहेत. त्यानंतर मी इथे जाड लाल तिखट घेतले, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची किंवा बारीक तिखट घेतलं तरीही चालेल. नंतर हळद आणि गरम मसाला टाकून हे सर्व परतवून घेणार आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सर्व परतवून झाल्यानंतर यात आपण जी तोडून ठेवलेली भाजी होती ती भाजी टाकायची आहे आणि आता हे चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी झटपट अशी आपली ही भाजी तयार होणार आहे. तुम्हाला जर ही भाजी मिळाली तर एकदा नक्की ट्राय करा. आता हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता साधारण 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय भाजी आपली व्यवस्थित शिजलेली दिसते. आता यानंतर इथे मी चण्याचं पीठ घेतलंय. हे पीठ मी आधीच भाजून घेतलेलं आहे. तुम्ही कच्चं घेतलं तर शक्यतो कच्चं न घेता ते भाजलेलंच घ्या आणि अशा प्रकारे थोडंसं आधी पीठ टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. खालीवर करून व्यवस्थित हे पीठ मिक्स व्हायला हवं आहे. आता परत मी यात थोडंसं पीठ टाकणार आहे. एकाच वेळेस जास्त न टाकता थोडं थोडं हे पीठ टाकून भाजी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आता भाजी अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित हलवायची आहे, जेणेकरून त्यात सर्व आपलं जे चण्याचं पीठ आहे ते मिक्स होईल. आता इथे साधारण 1 वाटीपैकी मला 0.75 वाटी पीठ लागलेलं आहे. आता हा खूप छान असा झुणकासारखं झालेला आहे. आता हे मी 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर असंच झाकून ठेवणार आहे. आता इथे 2 ते 3 मिनिटांनी आपल्या भाजीला छान वाफ आलेली आहे आणि खूप छान शिजली देखील आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
आता गरमागरम भाकरीसोबत ही भाजी ट्राय करा. आता सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की घोळूची भाजी खाण्याच्या आधी काही काळजी घ्यायची आहे, तर ते म्हणजे की ही भाजी अगदी व्यवस्थित धुवायची आहे, यात माती अजिबात राहायला नको. तसेच काहींना याची ॲलर्जी देखील होऊ शकते, त्यामुळे शक्यतो ही भाजी खाणं टाळा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.